की लोक मतदानासाठी तुम्हाला सांगतो की काय करतील आणि काय नाही याचं सांगता येत नसतं. आणि मग मतदान आल्याच्या नंतर बंजारा समाज आमचा आहे, बंजारा समाज आमचा आहे हे चालतंय. पण मी my तुमच्या सर्वांच्या साक्षीने सांगेल की हा santosh bangar, मी या पद्धतीने तुम्हाला सांगेल की बंजारा समाज माझा नाही, बंजारा समाज या santosh bangarचा नाही, हा santosh bangar बंजारा समाजाचा आहे. त्याच्यामुळे माझ्या संपूर्ण बंजारा बांधवांना माझी विनंती की राजकारण राजकारणाच्या जागी करा आणि समाजकारण समाजकारणाच्या जागी करा. त्यासाठी या ठिकाणी तुम्हाला सांगतो की माझ्या जेठालाल सेवालाल जेठालाल महाराजांच्या मंदिरासाठी गेल्या वेळेस आपण 31 लाख रुपये या ठिकाणी कबूल केले. आता तुम्हाला सांगतो की ते पैसे आम्ही मंजूर करण्यासाठी दिलेले, पण त्या 31 लाख रुपयाचा नारळ विकास या ठिकाणी कुदळ मारून आपण त्याचा शुभारंभ करावा.
तुम आगे बढ़ो, आमदार साहेब तुम आगे बढ़ो.
आणि खास करून सांगेल की हा बंजारा समाज तुम्हाला सांगतो की मला तरी मी या पदाचा माणूस आहे की माझ्या शरीराच्या चमड्याची जर चप्पल केली आणि माझ्या एका एका बंजारा समाजाच्या माझ्या माय माऊलीच्या माझ्या वडीलधारी मंडळीच्या जर पायामध्ये जर घातली तर हे उपकार या santosh bangarला विसरण्यासारखे नाही. कारण की एवढं प्रेम माझ्या बंजारा समाज माझ्यावरती करतो हे तुम्हाला सांगतो की सांगण्यामध्ये ते व्यक्त करू शकत नाही. त्याच्यामुळे जे जे काही तुम्ही माझ्यावरती भार टाकसाल तो भार 100% पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. हा santosh bangarचा तुम्हाला शब्द. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल.